नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. तुषार कांबळे यांच्याकडून दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत विमान प्रवास तिकिटाचे वाटप. बोरगाव येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार. बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवशी दहावी परीक्षेत बौद्ध समाजातील विद्यार्थ्यांनी कमीत कमी पंच्याण्णव टक्के मार्क घेऊन वि- येणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत विमान प्रवास देण्याची घोषणा केली होती. आज तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध यांच्या जयंतीचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना मोफत विमान प्रवास तिकिटाचे वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. बोरगाव येथील राज किचन या सभागृहात गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्य अधिकारी विलोली जोशी हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर पत्रकार अजित कांबळे यांनी सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन कार्यक्रमाला चालना दिली. यावेळी बोरगाव शिक्षण संघ संचलित के एस पाटील हायस्कूलमध्ये झालेल्या दहावी परीक्षेत कुमारी सिद्धी एकनाथ शिंगे हिने चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवून हायस्कूलमध्ये प्रथम क्रमांक मिळवला, तर कुमारी समीक्षा सागर मधाळे हिने ऐंशी टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवला आहे. या दोघी बोरगाव येथील बुद्ध समाजातील मुली हायस्कूलमध्ये विशेष क्रमांकाने उत्तीर्ण झाल्या असल्याने त्यांना सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांच्याकडून या दोघींना मोफत विमान प्रवास तिकिटाचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच कोमल मोहन कांबळे ही अपंग विद्यार्थिनी बारावी परीक्षेत साठ टक्के गुण मिळवले आहेत, तर धनश्री कांबळे हिने दहावीत एकोणऐंशी टक्के गुण मिळवले आहेत व समीक्षा सुभाष नाईक हिने बहात्तर टक्के गुण मिळवले आहेत. त्याचबरोबर बेळगावची सृष्टी राकेश मुरारी हिने इंग्लिश मीडियममध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट बहात्तर टक्के मार्क मिळवले आहेत. याही विद्यार्थिनींना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तुषार कांबळे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना समोर ठेवून अनेक सामाजिक उपक्रम वर्षभर राबवित असतात. दहावीत उत्तीर्ण मुलींना मोफत विमान प्रवास देण्याचे अभिवचन त्यांनी दिले होते. आज बुद्ध जयंतीच्या प्रसंगी त्यांच्याकडून विमान तिकीट वितरण करण्यात आले. हा त्यांचा मोठेपणा नसून समाजातील होतकरू व अभ्यासू विद्यार्थ्यांना दिलेली शाबासकीची थाप आहे. सर्वांनी त्यांच्या कार्याचा आदर्श घ्यावा असे मत डॉक्टर जोशी यांनी केले. यावेळी पत्रकार अण्णासाहेब कदम, doctor A P J Abdul Kalam foundation सदलगाचे संस्थापक अझरुद्दीन शेख, हायस्कूलचे सहशिक्षक पी एस खोत सर, राजू शिंगे यांनी तुषार कांबळे यांच्या कार्याची प्रशंसा आपल्या मार्गदर्शनातून केली. याप्रसंगी के एस पाटील हायस्कूलचे मुख्याध्यापक ए ए धुळा सावंत, बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्य अधिकारी डॉक्टर विलोली जोशी, मुख्याध्यापक आदिनाथ हवले सर, सहशिक्षक पांडुरंग खोत सर, नगरसेविका संगीता शिंगे, सामाजिक कार्यकर्ते अमर शिंगे, राजू शिंगे, सारा सिटी रिअल इस्टेटचे मालक इक्बाल मुरसल, प्रवीण कोटबागी, बशीर मुजावर, दिलीप गोसावी, मौला मुजावर, सुरेश गोसावी, सुकुमार बोरगावकर, सिद्धार्थ यादव, अभिजित शिंगे, अनिल केंगारे, पत्रकार सुयोग किल्लेदार, अशोक दुर्गमर्गे, शिवाजी भोरे, उत्तम माने सह विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालकवर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केले, तर स्वागत व प्रास्ताविक तुषार कांबळे यांनी केले व शेवटी आभार अनिल केंगारे यांनी मानले. जनशक्ती वायस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
मोबाईल म्हणजे आई आणि मोबाईल म्हणजे वडील, ह्यांच्याशिवाय दुसरं काही दिसतच नाही. पूर्वी आम्ही एकत्र बसत होतो, बोलत होतो, करत होतो, काहीतरी चेष्टा मस्करी करत होतो. आज विद्यार्थी जो तो बघतो प्रत्येक एकटाच, दुसऱ्याकडे कोण बघतच नाही. अरे बघ, तुझं काय दुःख आहे, माझं.
यशस्वी झालेले सर्व विद्यार्थिनी व इथे उपस्थित सर्वांना सर्वप्रथम मी गौतम बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा देतो. तसेच इथं तुषार कांबळे यांचं विशेष अभिनंदन, कारण त्यांनी हा एक अतिशय स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे की जे यशस्वी विद्यार्थी आहेत त्यांना विमान प्रवास घडवून ते आणणार आहेत. तर मी इथे उपस्थित असलेल्या या विद्यार्थ्यांसाठी दोन शब्द सांगतो की हा विमान प्रवास जो तुम्ही आता करणार आहात, तर ज्या विमानातून तुम्ही जी झेप घ्याल ती तुमच्या आयुष्याची झेप ही अशी तुम्ही ही भावना ठेवून या विमान प्रवासाचा आनंद लुटा आणि याच्यातून प्रेरणा घेऊन ही झेप तुम्ही किती उंच आणि किती मोठी घेणार ही या टप्प्यावर अवलंबून आहे. कारण इथून पुढं आता तुमच्या शिक्षणाचा, तुमच्या आयुष्याचा मार्ग हा वेगळा आणि वेग स्वतंत्र होतो. कारण इथं उपस्थित असलेले एक विद्यार्थी एका एका दिशेला जाणार, त्याच्या शेजारचा दुसऱ्या दिशेला, त्याच्या शेजारचा आणि एका दिशेला, सर्वजण आपापल्या आवडीप्रमाणे आपापल्या दिशेने मार्गक्रमण करणार आहात.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.